जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे बावीस एप्रिल रोजी दहशतवादी हल्ल्यात पश्चिमेकडील डोंबिवलीतील अतुल मोने, संजय लेले व हेमंत जोशी या तीन निष्पाप नागरिकांचा जीव गेला. या हल्ल्यातील त्या मृतांच्या आठवणी कायमस्वरूपी येथील नागरिकांच्या मनात सतत राहाव्या यासाठी त्या दहशतवादी हल्ल्यात स्वर्गीय अतुल मोने, संजय लेले आणि स्वर्गीय हेमंत जोशी यांच्या स्मृती जपण्यासाठी पश्चिमेतील भागशाळा मैदानात एक स्मृतिस्थळ उभारण्यात यावे अशी मागणी डोंबिवलीचे स्थानिक आमदार तथा भाजप प्रदेश कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी कल्याण डोंबिवली पालिकेचे आयुक्त अभिनव गोयल यांच्याकडे केली आहे. या कामासाठी आपल्याकडे सुमारे एक कोटी पंचवीस लाखाचा निधी उपलब्ध आहे. आपण या स्मृतिस्थळासंदर्भातल्या आवश्यक प्रशासकीय प्रक्रिया पूर्ण करून या कामासाठी सहकार्य करावे असे आवाहन आमदार चव्हाण यांनी आयुक्तांकडे केले आहे. पहलगाम येथील हल्ल्यात देशाच्या विविध भागातील सुमारे सव्वीस पर्यटक मारले गेले. मानवतेला काळीमा फासणारे हे कृत्य आहे. मुलांच्या परीक्षा संपल्या, शाळांना सुट्ट्या लागल्या म्हणून डोंबिवलीतील संजय लेले, हेमंत जोशी आणि अतुल मोने जम्मू काश्मीर येथे कुटुंबियासह पर्यटनासाठी गेले होते. तेथे कुटुंबियांसमोर दहशतवाद्यांनी त्यांना ठार मारले. ही घटना मन हेलावून टाकणारी होती. प्राण गमावणाऱ्या या तिन्ही डोंबिवलीकर पर्यटकांचे पार्थिव येथील भागशाळा मैदानावर अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आले होते. त्यावेळी नागरिकांनी तुफान गर्दी केली होती. गर्दीतील प्रत्येक नागरिकाचा मान राखण्यासाठी भागशाळा मैदान येथे या तिन्ही मृत पर्यटकांचे स्मृतिस्थळ होणे खूप गरजेचे आहे. यासाठी कल्याण डोंबिवली पालिका प्रशासनाने विनाविलंब भागशाळा मैदानात स्मृतिस्थळ उभारणीसाठीच्या आवश्यक प्रक्रिया सुरू करून त्या मंजूर कराव्यात. या कामासाठी आपल्याकडे असलेला सुमारे सव्वा कोटीचा निधी या कामासाठी वापरावा असेही आमदार चव्हाण यांनी पालिका प्रशासनाला सूचित केले आहे.